नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, माझ्याकडे वडिलोपार्जित संपत्तीविषयी जे अनेक प्रश्न येतात त्या सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न असे असतात की आमच्या वडिलांनी किंवा आमच्या आजोबांनी वडिलोपार्जित संपत्ती विकली आणि त्यामध्ये आम्हाला वाटा मिळाला नाही. मित्रांनो, जेव्हा असे प्रश्न मोठ्या संख्येने येतात तेव्हा निश्चितच असं वाटू लागतो की वडिलोपार्जित संपत्तीच्या खरेदी विक्री संबंधी लोकांमध्ये पुरेशी स्पष्टता नाही आणि ती स्पष्टता येण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी ज्या केसची चर्चा केलेली आहे त्या केसवरनं तुम्हाला या व्हिडिओचा संपूर्ण विषय लक्षात येईल. मित्रांनो, चला तर बघूया की वारसांची परवानगी न घेता वडिलोपार्जित संपत्ती कुटुंबाच्या कर्त्याला किंवा वडिलांना विकता येते की नाही आणि असा विक्री करार केला तर तो कसा रद्द होतो आणि कसा रद्द होत नाही, ह्या दोन्ही गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, म्हणून शेवटपर्यंत पहा. आणि वडिलोपार्जित संपत्ती जर तुम्ही विकत असाल किंवा जर तुम्ही खरेदी करत असाल तर कोणती काळजी तुम्ही घ्यायची हे देखील मी सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर बघूया काय झालं या खटल्यामध्ये. मित्रांनो मित्रांनो मुलांच्या संमतीशिवाय वडिलोपार्जित संपत्ती वडिलांना किंवा कुटुंबांच्या कर्त्याला केव्हा विकता येते हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, केहार सिंग विरुद्ध नचित्तर कौर या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील जे तुम्हाला दिसते ते बत्तीसशे चौसष्ट दोन हजार अकरा साली स्पष्ट करून ठेवलेलं आहे की वडिलांना किंवा कुटुंबाच्या कर्त्यांना वडिलोपार्जित संपत्ती ही विकता येते आणि मुलांची संमती न घेता विकता येते किंवा वारसांची संमती न घेता विकता येते, परंतु त्याच्यासाठी मात्र काही अटी आहेत, त्या गाईडलाईन्स आहेत ज्या सुप्रीम कोर्टाने टाकल्या त्या गाईडलाईन्स प्रमाणेच ती विकता येते. कोणत्या आहेत त्या गाईडलाईन्स, चला बघूया आपण. सरक सगळ्यात प्रथम म्हणजे सरकारची देणी, कुटुंबावर कर्ज असेल तर. मित्रांनो, कुटुंबावर जर कर्ज असेल किंवा सरकारचे काही टॅक्सेस असतील तर या सरकारची देणी देण्यासाठी, टॅक्सेस देण्यासाठी किंवा कुटुंबावरील कर्ज चुकवण्यासाठी कुटुंबाच्या कर्त्याला किंवा वडिलांना मुलांची संपत्ती मुलांची संमती न घेता वडिलोपार्जित संपत्ती विकता येते, परंतु त्या विकलेल्या मालमत्तेतनं त्यांना सरकारची देणी चुकवावी लागतात. दुसरी अट या केहार सिंग खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने गाईडलाईन्स अशी दिलेली आहे की कुटुंबावर जर काही केसेस असतील, खटले झाले असतील आणि त्या केसेसचा आणि त्या खटल्यांचा वकिलांचा खर्च, कोर्टाची फी इत्यादी खर्च करायचे असेल तर वडिलोपार्जित संपत्तीचा जो मालक आहे किंवा वडील आहेत ते मुलांची संमती न मागता न घेता अशी संपत्ती विकून कुटुंबावर असलेले केसेस, खटले याचा खर्च भागवू शकतील. तिसरा गाईडलाईन सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की मुलींचं लग्न करताना होणाऱ्या खर्चासाठी वडील संपत्ती विकू शकतात. वडिलोपार्जित संपत्ती जर असेल तर त्या वडिलोपार्जित संपत्तीतनं मुलींना त्यांचं लग्न करून घेण्याचा अधिकार आहे आणि मुलींच्या लग्नाला जर पैसे नसतील तर वडील किंवा कुटुंबाचा कर्ता त्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये जे इतर जे वारस आहेत हिंदू वारसाहक्क कायद्याप्रमाणे त्यांची संमती मागण्याची त्यांना गरज नाही, ते परस्पर संपत्ती विकून मुलींचं लग्न करू शकतात. मित्रांनो, चौथी अट आहे कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी करता कुटुंबाची वडिलोपार्जित संपत्ती विकू शकतात. वडील मुलांची संमती न घेता आपल्या मालकीचं शेत व वडिलोपार्जित संपत्तीचं शेत असो किंवा घर असो ते विकू शकतात. अनेकदा हेच प्रश्न मित्रांनो विचारले जातात. पाचवी अट आहे कुटुंबातील व्यक्तींच्या अंत्यविधींचा खर्च करण्यासाठी. मित्रांनो, अंत्यसंस्काराचा खर्च हा करणं हा अतिशय गरजेचं असतं आणि ते करणं प्रत्येकजण आपला धार्मिक किंवा एक श्रद्धेचा भाग म्हणून समजलं जातं, ती जबाबदारी समजली जाते आणि अशा अंत्यविधीच्या खर्चासाठी म्हणून वडिलोपार्जित संपत्ती ही विकली जाऊ शकते आणि त्याच्यासाठी वारसांच्या संमतीची आवश्यकता नाही. मुलांना न विचारता वडील वडिलोपार्जित जमीन अथवा घर विकू शकतात. तर मित्रांनो, ह्या पाच अटी या केहार सिंग खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अकरा साली घालून ठेवल्यात. ह्या अटींची पूर्तता होत असेल तर आणि तरच वारसांच्या संमतीशिवाय किंवा मुलांच्या संमतीशिवाय वडिलांना किंवा कुटुंबाच्या कर्त्याला संपत्ती विकता येते, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, वारसांची संमती न घेता वडिलोपार्जित संपत्ती विकल्यास काय होतं? आता आपण उलट्या बाजूने विचार करू की एक वडिलोपार्जित संपत्ती आहे आणि वारस म्हणजे मुलं आहेत आणि ह्या मुलांची किंवा भावांची संमती न घेता जर कुटुंबाच्या कर्त्याने जर अशी संपत्ती विकली तर काय होतं? तर वडिलोपार्जित संपत्तीचं अशा पद्धतीने विकलेलं खत किंवा ज्याने खरेदी केले त्याचं खरेदी खत रद्द होतं. म्हणजे विचार करा मित्रांनो की तुम्ही आता उलट्या बाजूला आहात, तुम्ही अशी वडिलोपार्जित जमीन खरेदी करताय, त्याचं खरेदी खत केलंय, रितसर खरेदी खत केलंय, त्याची रजिस्ट्री केलेली आहे, तर तरी देखील तुम्ही जर अशी वडिलोपार्जित संपत्ती खरेदी केली तर ती खरेदी रद्द बातल होते. सगळ्यात मोठा धोका आहे मित्रांनो, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत समजा. होतं काय मित्रांनो की आपण वडील दुसऱ्या दुसऱ्यांची वडिलोपार्जित संपत्ती जेव्हा खरेदी करतो त्यावेळेला कदाचित काही वारसांना ह्या विक्रीबद्दलची माहिती नसते, त्याच्यामुळे हे परस्पर व्यवहार होतात.
कधी कधी तर असं होतं की जी अज्ञान मुलं असतात, मायनर मुलं असतात, तर ह्या मायनर मुलांना देखील काही कळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्या हिंदू वारसाहक्क कायद्याप्रमाणे संपत्तीत अधिकार असतो, परंतु वडील ही संपत्ती परस्पर विकून टाकतात. पुढे जी ही मुलं, मायनर मुलं जेव्हा सज्ञान होतात, मेजर होतात, तेव्हा ते कोर्टामध्ये जाऊन आक्षेप घेतात. वडिलांनी अशा विकलेल्या जमिनीच्या विक्री करा खतावर आणि खरेदी खतावर ते आक्षेप घेतात आणि असा जर त्यांनी आक्षेप घेतला तर हिंदू वारसाहक्क कायद्याप्रमाणे ह्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये त्यांचा हक्क मायनर म्हणून हक्क होता हे कोर्ट सांगतं आणि असं खरेदी खत रद्द होतं. मित्रांनो, किती मोठा धोका आहे ते. म्हणून हे खरेदी खत रद्द होऊ नये म्हणून काय करायचं ते आता आपण बघूयात. मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्ती विकताना किंवा खरेदी करताना आपण काळजी ही घ्यायलाच पाहिजे, कारण ही जर काळजी आपण घेतली नाही तर आपले पैसे वाया जातील आणि आपली संपत्ती देखील आपल्या हातातनं जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही जर विकत असाल तर तुम्ही विकत असलेली जमीन ही जर तुमच्या अधिकाराच्या पलीकडे असेल तर तुम्हाला पुढे जाऊन त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून विकणाऱ्यांनी आणि खरेदी करणाऱ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. ती काळजी अशी आहे की वडिलोपार्जित संपत्तीचं जेव्हा खरेदी खत केलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची अट टाकायला विसरू नका. ती मित्रांनो अट अशी आहे की कुटुंबाच्या गरजेपोटी किंवा कुटुंबातील व्यक्तीच्या लग्नाचा खर्च, मुलींच्या लग्नाचा खर्च भागवण्यासाठी किंवा कुटुंबावर असलेले कर्ज चुकवण्यासाठी किंवा कुटुंबावर असलेली सरकारची देणी, टॅक्सेस इत्यादीसाठी जमीन किंवा संपत्ती विकण्यात येत आहे असे करारात नमूद करावे. तुम्ही खरेदी करताय, सावध राहा. आपण सगळीकडे असे बघतो की खरेदी करार जमिनीचे होतात, घरांचे होतात, परंतु ती घरं त्या जमिनी ह्या वडिलोपार्जित असल्याने त्याच्यातील कोणताही वारस पुढे जाऊन तुम्ही केलेली अशी खरेदी रद्द करू शकतो. ती होऊ नये म्हणून तुम्ही खरेदी करताना खरेदी खतामध्ये हा क्लॉज नक्की टाका आणि त्या क्लॉजमध्ये लिहायला लावा की सदर जमीन ही विक्री करणाऱ्या माणसांनी कुटुंबाच्या गरजेपोटी किंवा कुटुंबातील मुलींच्या लग्नाचा खर्च भागवण्यासाठी किंवा कुटुंबावर असलेलं कर्ज चुकवण्यासाठी किंवा सरकारची देणी चुकवण्यासाठी विकलेली आहे. हा क्लॉज तुमच्या खरेदी खतामध्ये असलाच पाहिजे असा आग्रह धरा. असा जर तुम्ही आग्रह धरता तर उद्या तुम्ही खरेदी केलेली जी जमीन आहे त्या जमिनीविषयी बद्दल जर कोणी भविष्यात आक्षेप घेतला, म्हणजे मायनर मुलं असतो किंवा इतर कोणतेही वारस असो, ते जर भविष्यात येऊन त्यांनी कोर्टामध्ये जाऊन तो आक्षेप घेतला तर त्याच्या विरुद्ध तुम्ही ह्या खरेदी खतातील ही अट दाखवू शकता. आणि लक्षात घ्या की याच्या संबंधीचा पुरावा देखील तुम्ही त्या खरेदी खताला लावून घ्या. उदाहरणार्थ घरातील मुलीच्या लग्नासाठी जमीन विकत असेल तर मुलीच्या लग्नाची पत्रिका तुम्ही दाखवू शकता. कुटुंबावर कर्ज असेल तर त्या कर्ज परतफेडीचे जे काही नोटीस असतील ते दाखवू शकता. सरकारची देणी असतील तर त्या देण्यांच्या या संबंधीचे जे काही सरकारच्या पावत्या असतील तर त्या देखील तुम्ही या खरेदी खताला लावा आणि मगच ती जमीन खरेदी करा. म्हणजे तुमच्या खरेदी केलेल्या जमिनीवर कोणी आक्षेप घेणार नाही किंवा तुमच्या विक्री केलेल्या व्यवहारावर देखील तुमचे इतर वारस आक्षेप घेणार नाहीत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला यापुढे जमीन खरेदी करताना त्या जमीन खरेदी करताना पुढे जाऊन त्याच्यातले धोके जे आहेत ते कळले असतील आणि ते धोके कसे टाळायचे हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणून कृपा करून आपल्या प्रत्येक खरेदीच्या वेळेला किंवा विक्रीच्या वेळेला ही अट डोक्यात ठेवा, हे लक्षात ठेवा, जमीन वारसा हक्काची आहे की नाही हे बघा, वडिलोपार्जित आहे की नाही हे बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचे व्यवहार करा. सावधपणे व्यवहार करा, नक्की व्यवहार करा, खात्रीचे व्यवहार करा, म्हणजे कुणालाही कोणत्याही पद्धतीचं टेन्शन असणार नाही. मित्रांनो मित्रांनो अशा रीतीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आधार आभार. पुन्हा एकदा सांगतो की ज्यांनी कोणी अजूनही माझा चॅनेल पाहिला नाही त्यांनी कृपया हा चॅनेल पाहावा, हा सबस्क्राईब करावा, लाईक करावा आणि बेल आयकनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच महत्त्वाचे व्हिडिओ यापुढे देखील पाहायला मिळतील. धन्यवाद. See you again.